आपण स्वतःला ना कायम काहीतरी गोष्टी सांगत असतो ज्यावरती आपला पूर्ण विश्वास असतो. ह्या गोष्टी जशा सांगितल्या जातात स्वतःला तशाच आपण वागतो, तशाच पद्धतीने आपण वागतो आणि तसंच आपलं जग असतं. आज आपण या कथेविषयी समजून घेणार आहोत. आपण स्वतःला का बरं अशा कथा सांगतो, का बरं स्वतःबद्दलच्या गोष्टी सांगतो, त्याचे काय परिणाम होतात आणि जर ते बदलायचे असतील तर ते बदलता येतात का, हे सगळं आज आपण समजून घेणार आहोत. कारण आपण स्वतःला काहीतरी नॅरेटिव्ह सांगत असतो, ते आज समजून घेणार आहोत व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी प्रोफेसर अपर्णा अष्टपुत्रे शिसोदे. आज आपण समजून घेऊ की आपण स्वतःला ना गोष्टी सांगत असतो. कशा गोष्टी सांगतो की मी कोण आहे, मी काय आहे, मला काय येतं, मला काय नाही येत ना, मला हे आवडत नाही, मी रागीट आहे, मी खूप शांत आहे. हे काय आहे? हे नॅरेटिव्ह आहे जे आपण स्वतःला सांगत असतो. गोष्ट सांगतो आपण स्वतःला आणि त्या गोष्टीच्या आधारावरतीच आपण जग बघत असतो किंवा आपल्याला जे येणारे अनुभव आहेत ना त्याचं इंटरप्रिटेशन जे आहे, त्याचं विश्लेषण जे आहे ते या गोष्टीच्या आधारावरती आपण करतो. म्हणजे मला ना भीती वाटते, मी फार घाबरट आहे, मला नाही जमत, आणि मग अनुभव काही येतात आणि मग आपल्याला दिसतं की खूप अंधार आहे, लोक खूप सामसूम आहे. मग मला स्वतःला मी काय गोष्ट सांगितली की मला भीती वाटते आणि मग मला भीती वाटायला लागते. मी स्वतःला गोष्ट सांगितलेली असेल की मी खूप स्ट्रॉंग आहे, तर आपल्याला दिसेल की किती परिस्थिती, कशी परिस्थिती आली तर आपण त्याला निभवून देतो, कारण मी स्वतःला गोष्ट सांगितलेली आहे की मी स्ट्रॉंग आहे. हे जे नॅरेटिव्ह आहे ना हे खूप महत्वाचं आहे. हे मला समजलं पाहिजे की मी काय नॅरेटिव्ह स्वतःला सांगते आहे. हे नॅरेटिव्ह जे आपण स्वतःला सांगतो ना ते लहानपणापासून हळूहळू हळूहळू तयार होत जातं. आपल्याला येणारे अनुभव, आपल्या घरातलं वातावरण, लोक जे आपल्याला सांगतात आणि आपला अनुभव याचं कॉम्बिनेशन करून आहे ना आपण ते नॅरेटिव्ह तयार करतो. मग लोकांबद्दलचं नॅरेटिव्ह असू शकतं किंवा स्वतःबद्दलचं नॅरेटिव्ह असू शकतं. हे सगळं जे नॅरेटिव्ह आहे ह्याला आपण म्हणू की तो आपला चष्मा आहे. जसा चष्मा असेल तसं आपल्याला जग दिसतं. सेम आपलं जसं नॅरेटिव्ह असेल, आपण जी स्वतःला गोष्ट सांगितलेली असेल, जी कथा आपण स्वतःला सांगितली असेल, तसंच जग आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे जर का त्रास होत असेल, वाईट वाटत असेल तर आपण स्वतःला काय नॅरेटिव्ह सांगितलं आहे हे एकदा आपण तपासलं पाहिजे. आपल्याला जर का सतत वाटत असेल कॉन्फिडन्स कमी आहे, स्व आदर कमी वाटत असेल की लोक मला आदरच देत नाहीयेत, माझ्यात कॉन्फिडन्सच कमी आहे, असं जर आपल्याला वाटत असेल, जाणवत असेल तर आपण स्वतःला काय बरं गोष्ट सांगितलेली आहे याच्याशी कनेक्टेड हे एकदा शोधा. ठीक आहे, मग आपल्याला लक्षात येईल की हे नॅरेटिव्ह जे आहेत, ही जी गोष्ट आपण स्वतःला सांगतो ही किती महत्वाची आहे. आपलं सगळं वागणं जे आहे ना ते या नॅरेटिव्ह वरती बेस्ड आहे. मी जर का सांगितलं आहे की आज मला थोडा उशीर झाला तर चालणार आहे, माझ्या कामाचा वेग जरी सेम असला तरी प्रेशर जे आहे ते कमी होतं, कारण मी गोष्ट स्वतःला सांगितली, नॅरेटिव्ह स्वतःला सांगितली की आज चालणार आहे.
पण मी तेवढ्याच वेळात काम करतेय. पण मी जर स्वतःला सांगितलं असेल की नाही मला वेळेत पोहोचायचं, वेळेत पोहोचायचं आहे, तर तेवढ्याच वेळात मी काम करत असते, पण मी अंडर प्रेशर काम करते. का बरं? कारण मी स्वतःला काहीतरी गोष्ट सांगितलेली आहे. मग आपण काय करायला पाहिजे? कारण हे तर आपला अनुभव आणि या सगळ्यामधनं तयार झाले आहे. अशा कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे मला त्रास होतो आहे, त्याच्या मागची नेमकी गोष्ट काय आहे ती मी शोधली पाहिजे. ती एकदा काय म्हणत की पिन पॉइंट करायला पाहिजे की ही गोष्ट आहे का, मग ती कुठून आलेली आहे, मी कशी तयार केलेली आहे, मी ती का तयार केलेली आहे, हे सगळं मला लिहून काढायचं आहे. आपण ही जी सिरीज करतोय ना व्हिडिओची, ते कसं करू या नावाने आपण करतोय. त्यामुळे कसं करू हे माहिती जरी असलं तरी करायचं कसं यावरती आपला सगळा फोकस आहे. आणि जर करायचं असेल तर लिहून काढणं हा एक महत्वाचा टप्पा आहे. त्यामुळे असं कोणतं नॅरेटिव्ह आहे जे तुम्हाला त्रासदायक होत आहे, मग त्याच्यामुळे कॉन्फिडन्स कमी होतोय, सेल्फ एस्टीम कमी होतोय, ते लिहून काढा. ते नॅरेटिव्ह कुठून आलं, ती गोष्ट कशी तयार झाली, गोष्ट शेवटी तयारच होते ना. मग आपले अनुभव असतील, लोक जे सांगतात ते असतील आणि आपले विचार, असे सगळं कॉम्बिनेशन करून आपण ती गोष्ट तयार करतोय. मग ती गोष्ट कुठून आली, कशी आली आणि ती जी गोष्ट आहे ती 100% बरोबर आहे का, आपण चेक करूया. मग जी बदलायची कुठे आहे ते शोधूया आणि बदलल्यानंतर ती सातत्याने प्रॅक्टिसमध्ये आणूया. मला फक्त कळतंय की माझ्या घरातले ना लहानपणी मला सारखं म्हणायचे की काही खरं नाही तिचं, तिचं काही खरं नाही, काय होईल की माहिती नाही, पुढे कसं होईल की, असेच कायम रिस्पॉन्सेस येत गेले. त्यामुळे माझा कॉन्फिडन्सच कमी आहे. माझा कॉन्फिडन्स कमी असण्याचं कारणच हे होतं की घरातले बाहेरचे खूप सगळे चांगलं म्हणायचे, पण घरातले मला कायम तुला जमणार नाही, तुला येणार नाही हेच सांगत होते. आणि मी स्वतःला पण तीच गोष्ट सांगितली की बघा मला नाहीच जमणार आहे, मला येणारच नाहीये, पण मला थांबावं लागेल की किती सत्यता आहे. असं झालंय का मी एखादं काम केलं आणि मला बिलकुल 0% जमलंय? नाहीये. म्हणजे मी फॅक्ट चेक केलेले आहेत, मला लक्षात आलंय की हो मला ते जमलंय. मग मी एक एक गोष्ट घेईल आणि ही मला जमणार आहे, मी प्रयत्न करते आहे, हे मला रोज स्वतःला सांगायचं आहे. जेव्हा मी काम करणार आहे तेव्हा सांगायचं आहे. सो प्रॅक्टिस आपल्याला करावी लागणार आहे. अशा कितीतरी कथा आपण स्वतःला सांगितलेल्या असतात, त्या एकदा आठवा आणि त्याच्यामध्ये कुठला एक सगळ्यात पहिले घेऊन त्याच्यावरती कामाला सुरुवात करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आहात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि ज्यांना ह्याचा फायदा होणार आहे या व्हिडिओचा त्यांच्यासोबत नक्की शेअर करा आणि चॅनलला जर का अजून SUBSCRIBE केलं नसेल तर नक्की SUBSCRIBE करा. धन्यवाद.